महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या वतीने मी आपल्या नागपूर शहरातल्या सगळ्या प्रतियश पत्रकार बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतो. दिनांक 1 सप्टेंबर 2025ला महानगरपालिकेचे आयुक्त, महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग सांभाळणारे अतिरिक्त आयुक्त, व्यवस्थापकीय संचालक परिवहन विभाग नागपूर महानगरपालिका अशा सर्व अधिकाऱ्यांना नोटीस बजावत त्यांच्या विभागाच्या मार्फत चालविण्यात येणाऱ्या आपली बस असेल, विविध सेक्युरिटी एजन्सीज असतील किंवा इतर बाह्य यंत्रणेमार्फत मनुष्यबळ जे काही पुरवठा नागपूर शहरातल्या विविध यंत्रणा परिचालित करण्यासाठी लागतात त्याच्या बाह्य स्रोताद्वारे जे काही कर्मचाऱ्यांचा पुरवठा करण्यात येतो त्याची संपूर्ण माहिती मी नागपूर महानगरपालिकेकडून मागितली होती आणि त्या अनुषंगाने दिनांक 4 सप्टेंबर 2025ला याच कक्षामध्ये एक बैठक घेण्यात आली. या बैठकीला यांत्रिकी विभागाचे कार्यकारी अभियंता, त्याचप्रमाणे ट्रान्सपोर्ट विभागाचे administrative officer, labour officer transport, deputy engineer mechanical आणि सामान्य प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त हे सगळे अधिकारी उपस्थित होते. त्यांनी मला जी माहिती उपलब्ध करून दिलेली आहे, Hansa city bus services Hingna depot येथे 150 चालक आहेत, 150 वाहक आहेत आणि त्यांच्यासाठी सहाय्यक कर्मचारी जे आवश्यक असतात त्यांची संख्या 90 अशी आहे. त्याचप्रमाणे Messrs travel time car rental private limited Koradi आणि Khapri depot, Messrs RK city bus services Patwardhan depot, Messrs Olectro Greenertech private limited oblique Messrs EV trans private limited, Messrs Nagpur mobility solutions private limited Wathoda depot, Messrs Hansa private limited, Messrs Nagpur transport solution private limited अशा 7 संस्थांची माहिती त्यांनी मला उपलब्ध करून दिली. त्यामध्ये एकूण चालक 1000, वाहक 985 आणि सहाय्यक कर्मचारी 500 अशी जवळपास 2485 कर्मचारी आपली बस सेवेमध्ये. त्याचप्रमाणे सुरक्षा रक्षक सुपर सेक्युरिटी सर्व्हिसेस या संस्थेचे 89 सुरक्षा रक्षक, किशोर एजन्सीज 89 सुरक्षा रक्षक, Unity Security Force and Training Institute याचे 89, इंडस्ट्रियल सेक्युरिटी सर्व्हिसेस याचे 89 आणि महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ मेस्को याचे एकूण 129. अशा पद्धतीने सामान्य प्रशासन विभागाच्या द्वारे संचालित करण्यात येणाऱ्या या संस्थांच्या वतीने एकूण 485 सुरक्षा रक्षक नागपूर महानगरपालिकेत पुरवण्यात येतात. त्याचप्रमाणे सुरक्षा पर्यवेक्षक जे आहेत ते 3 आहेत. कॉम्प्युटर मॅनेजर हे जे पद आहे CFC आपल्याला माहिती असेल, ते विदर्भ इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला हे कंत्राट देण्यात आलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून 229 कॉम्प्युटर ऑपरेटर नागपूर महानगरपालिकेच्या अंतर्गत बाह्य स्रोताद्वारे घेण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे वाहन चालक आणि ऑपरेटर हे Messrs Singh Commando Security Force Private Limited याचे एकूण 98 आणि Messrs Mapral Managerial and Allied Services याचे 97 असे एकूण 912. अशा पद्धतीने एकूण 3397 कर्मचारी नागपूर महानगरपालिकेच्या अंतर्गत आज बाह्य स्रोताद्वारे कामात आहेत. आणि आश्चर्य असं आहे की सगळे कर्मचारी कोण आहेत, ते कोणत्या ठिकाणी कोणत्या विभागात नेमके कार्यरत आहेत, त्यांचा ESICचा क्रमांक काय आहे, त्यांचा EPF क्रमांक काय आहे आणि ESIC EPFच्या पोटी एकूण किती रकमेचा भरणा आतापर्यंत या संस्थांनी केलेला आहे याची माहिती नागपूर महानगरपालिकेच्या रेकॉर्डला दुर्दैवाने उपलब्ध नाही. प्रिन्सिपल एम्प्लॉयर म्हणून हे नागपूर महानगरपालिकेचं आद्य कर्तव्य आहे, ही प्राथमिक जबाबदारी आहे की या सगळ्या कर्मचाऱ्यांचा डेटा ठेवणं, त्यांचा ESIC EPF क्रमांक ठेवणं, त्याच्या पोटी राज्य शासनाला त्यांचा स्टेक देणे आणि तो गेला की नाही त्याची देखील तपासणी करणे, या सगळ्या गोष्टीची जबाबदारी ही नागपूर महानगरपालिकेच्या प्रशासनाची आहे, प्रिन्सिपल एम्प्लॉयर म्हणून. परंतु असं असताना देखील अशा सर्व खाजगी संस्थांना फ्री हँड का देण्यात येतो या प्रश्नाचं उत्तर महानगरपालिका प्रशासनाकडे नाही. जर आज नागपूर महानगरपालिकेमध्ये तुम्ही फक्त विचार करा, 3397 कर्मचारी जर आहेत तर ते नेमके कुठे आहेत, कोणत्या विभागात कार्यरत आहेत, ते नेमके कोण आहेत, याची मुळातही काहीही माहिती नागपूर महानगरपालिकेकडे उपलब्ध नाही. आता त्यांना जी माहिती मी मागितली की नागपूर महानगरपालिकेच्या अंतर्गत विविध विभागामध्ये बाह्यस्रोताद्वारे कोणत्या कर्मचाऱ्यांचा भरणा केलेला आहे, त्याचा MOU कुठे आहे, त्याचा या संस्थांसोबत केलेला सामंजस्य करार कुठे आहे, त्यानंतर निविदा प्रक्रिया कोणत्या पद्धतीने राबवण्यात आली, ती केव्हा राबवण्यात आली, कॉन्ट्रॅक्ट त्याची मुदत ती केव्हा संपली, त्याला रिज्युविनेट म्हणजे रिनोव्हेट जरी केल्या गेलं तरी ते केव्हा केलं गेलं, याची देखील माहिती दुर्दैवाने नागपूर महानगरपालिका प्रशासनाकडे नाही. ही शंका उत्पन्न करणारी बाब आज अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने माझ्या समक्ष उपस्थित झालेली आहे आणि त्यामुळं तत्काळ प्रभावाने या सगळ्या गोष्टींची जबाबदारी घेत महानगरपालिका प्रशासकाने आपल्या स्तरावर या सगळ्या अनियमिततांची तत्काळ प्रभावाने चौकशी करावी. चौकशी का करावी? कारण हा शेवटी 3397 कर्मचारी आणि त्यांच्या परिवाराचा प्रश्न आहे. हे सर्वविदित आहे. आपल्याला माहिती असेल की मागच्या एक 3-4 दिवसांपूर्वी आपली बसच्या कर्मचाऱ्यांनी काहीतरी संप पुकारला किंवा त्या पद्धतीची नोटीस प्रशासन आणि प्रशासकाला दिली. त्यानंतर बैठक देखील झाली, परंतु त्यातून निष्कर्ष काय निघाला, निष्पन्न काय झालं ते कोणालाही माहिती नाही. अशा पद्धतीतल्या अनेक अनियमितता नागपूर महानगरपालिकेच्या अंतर्गत सुरू आहेत आणि ह्या पोटी करोडो रुपयांच्या निधीचं, मी आता अपराधपर अशा शब्दाचा शब्दशः वापर करणार नाही, परंतु निश्चितपणे शंका घेण्यासाठी वाव आहे की या करोडो रुपयाच्या निधीचा अपहार देखील अशा विविध संस्थांच्या माध्यमातून चुकीच्या लोकांच्या हातात, मग ते टेंडरर असतील, काही तथाकथित नेते असतील, काही कंपन्यांचे प्रतिनिधी असतील किंवा काही खाजगी दलाल असतील, अशा लोकांच्या मार्फत अशा निधीची अफरातफर चालते की काय, अशा देखील पद्धतीची शंका माझ्या मनामध्ये उपस्थित झाली. तुम्हाला सांगताना मला पुन्हा सांगावं लागेल की या ज्या टेंडर कंडिशन्स आहेत या खरं तर एका माणसाला अर्धकुशल म्हणून जवळपास 25,700 रुपये एका माणसाचा पगार दिला जाणं अपेक्षित आहे, परंतु दुर्दैवानं एकाही माणसाला तशा पद्धतीचा पगार मिळत नाही. अशा देखील मध्यंतरी माझ्याकडे तक्रारी आल्याने या पद्धतीच्या चौकशीचा आरंभ मी केलेला आहे. या प्रकरणामध्ये अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या वतीनं प्रशासकानं म्हणजे नागपूर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी किंवा अतिरिक्त आयुक्तांनी आपल्या स्तरावर शपथपत्र देत आयोगाच्या समक्ष उपस्थित होत या संदर्भातल्या आयोगाने दिनांक 4 सप्टेंबर 2025च्या सुनावणी बैठकीत उपस्थित केलेल्या प्रश्नांच्या उत्तरांसह शपथपत्रासह दिनांक 23 सप्टेंबरला आयोगाच्या कार्यालयात समक्ष उपस्थित व्हावं आणि तोवर या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून ज्या ज्या गोष्टींची मागणी केलेली आहे त्या सगळ्या गोष्टी तत्काळ प्रभावाने उपलब्ध करून द्याव्या अशा पद्धतीचे निर्देश मी या ठिकाणी दिलेले आहेत. यामध्ये पुन्हा एक गोष्ट आपल्या निदर्शनास मी आणून देऊ इच्छितो. आत्ता त्याचा डेटा मला जो अपेक्षित होता की AG आणि BVG या घनकचरा व्यवस्थापनाशी संबंधित कार्यरत असलेल्या कंपन्या, त्यांच्याकडे काम करणारी माणसं, कर्मचारी यांचा देखील डेटा आम्हाला अपेक्षित होता, परंतु तो देखील डेटा आत्ताच्या घडीला आमच्याकडे उपलब्ध करून देण्यात आलेला नाही आणि कोणत्याही कामगाराची माहिती देखील महानगरपालिका प्रशासनाकडे नाहीच आहे, परंतु या ज्या खाजगी टेंडरर संस्था आहेत यांच्याकडे देखील पूर्णत्वाने उपलब्ध नाही, हे देखील सांगताना मला.